नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. तर आज आहे पाडवा आणि सगळ्यांना माझ्याकडनं, म्हणजे माझ्याकडनं आणि कृतिकाकडनं, माझ्या पूर्ण फॅमिलीकडनं, त्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला हॅपी न्यू इयर आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज तर ऑलमोस्ट 12 वाजून गेले आणि खाली खूप भयंकर ऊन पडलंय. आमचा चहा नाश्ता झाला आणि मस्त. एक मिनिट, हे तर मी दाखवलंच नाही तुम्हाला. मी कसं वाटतंय? मी एक ती जिलेबी आता आणली. ॲक्च्युली कृतिका मला श्रीखंड बोलली होती, पण मी जिलेबी आणली आणि एकदम प्रसन्न वाटतं ना. कसं वाटतं तुम्ही पण सांगा मला. आणि the most important thing मला सांगायची राहून गेली, आज आहे माझ्या छोट्याशा बायकोचा वाढदिवस. <laughs> ती छोटीशी बायको तयार होते. ए येते का छोटीशी छोटीशी बायको? इथे इथे जरा किचन नको दाखवतो मी तुमचा.
आणि हे गिफ्ट केलेलं आहे मम्मीने मला. त्या दिवशी मी श्रद्धाताईकडे गेलेले. श्रद्धाताईचा व्लॉग नंतर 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 कधीतरी येईल, तेव्हा तुम्ही बघाल. तर आम्ही पुन्हा भेटायला गेलेलो ताईला.
पण आपल्या अगोदरच येईल, आपल्या अगोदरच येईल कृतिका.
हां, आणि मम्मीने माझ्यासाठी साडी घेऊन ठेवलेली, तर मम्मी मला नंतर देणार होती. तर मी म्हणाली ताईकडे येतेस ना तर घेऊन ये, म्हणजे मी बड्डेला नेसेन. हे मम्मीचं बड्डे गिफ्ट आहे, कसं वाटलं ते सांगा.
पण हे धागा धागा कट नाही.
कारण मी बिडिंग वगैरे काय केलं नाही आहे, कोरी साडी नेसली आहे डायरेक्ट नवीन वर्षाची.
ओके ठीक आहे. आणि तिला आज मला बोलते माझा कार बरं फोटो काढ जरा.
येस, तर आज आम्ही तुम्हाला कारची जी आम्ही पूजा करणार आहे ते दाखवणार आहे.
हा, चला आता हार
आणि 12 वाजलेले आहेत, माझा नैवेद्यसुद्धा तयार झाला आहे. खूप पंचपक्वान्न केलं नाही आहे, कारण आम्ही गेलेलो नाही, आम्ही जाणार आहोत कल्याणला.
केलं नाही, हा मी दाखवलं. कल्याण
पण इकडे नैवेद्य म्हणून मी ॲक्च्युली खीर बनवणार होती, तर माझ्या नवऱ्याने जिलेबी घेऊन आली आणि श्रीखंड, हां श्रीखंडपुरी किंवा खीर, पण जिलेबी आणलेली आहे.
तू श्रीखंड पण बोलली ना?
तर मग वरण भात, बटाट्याची सुकी भाजी आणि जिलेबी असा छोटासा नैवेद्य दाखवलेला आहे समर्थांना. आणि आता आम्ही गाडीची पूजा करायला जाणार आहोत.
तिकडनं आम्ही कल्याणला जाणार आहोत.
येस, आणि अजून एक मोठी गोष्ट आहे, आज तुम्ही सगळेच जण माझा बर्थडे सेलिब्रेट करता, मला खूप छान वाटतंय.
अरे पहिलं
Thank you so much. अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश माझा बर्थडे सेलिब्रेट करतोय, कारण आज आहे 9 एप्रिल, माझा बर्थडे.
एप्रिलवाली आहे का तू?
हो.
काय पाहिजे गिफ्ट?
गिफ्ट तर तसं मागायला खूप काही मागू शकते मी, पण काय तो गलपाटून जाईल माझा नवरा, त्याच्यामुळे मी काहीच गिफ्ट मागणार नाही.
माग ना, चल माग. अरे माग, चल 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 माग माग, आत्ता माग, आता तर लाईव्ह माग, चल माग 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 माग, आता माग, बोल ना काय पाहिजे.
ठीक आहे, चल. ठीक आहे. 10 तोळ्याचा हार. <laughs> हा.
सप्टेंबरमध्ये बोनस येईल तेव्हा दे. थोडं काहीतरी एकदम थोडं रेंजमध्ये माग ना जरा.
रिझनेबल रेंजमध्ये ना, ठीक आहे. रेंजमध्ये मागायला थोडा विचार करते, मग सांगते.
मग सांग काय पाहिजे, काय विचार, गाडीमध्ये विचार का?
होल्ड कर. हां, थोडा विचार करावा लागेल.
आजच हवं आहे ना तुला, उद्या नाही देणार.
आजच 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 आजच.
आज 12 वाजेपर्यंत व्हॅलिड आहे ऑफर. हवा तर घे, आयफोन पाहिजे तर 15 घेऊन येतो बोल.
नाही नाही, मला नको आहे आयफोन.
नको,
ह्याला स्वतःला हवाय म्हणून मला जबरदस्ती करतो आयफोन माग म्हणून. हे
चला ठीक आहे, आता आम्ही खाली जातो आणि मग दाखवतो पूजा वूजा कशी करतात.
जरा फोटो सेशन करतो आम्ही.
पूजा वूजा नाही करत आपण, समर्थ पूजा करून घेणार आपल्याला.
हां हां, चला let's go.
चुकीचं बोललो, सॉरी. चला फोटो काढतो तुझे ना, रील्स पण बनवतो तुझे, पहिले जाऊन येऊ.
हो, पण असं एक कड.
हां थांबा टाका, उभी राहशील, थांब जरा. कमॉन, इकडे बघा, इथे फोटो पण चाललाय आणि व्हिडिओ पण चाललाय, ते तुम्हाला समजेल. चला
चला let's go.
Let's go. हे काय let's go, चला. हो हो, हिरोईन हिरोईन. चला आता बाईकची पण करायची. जय सद्गुरू. आता बोललो हुंदीरांनी वायर नको कट करून दे बस. हे ते बाईकला पण करायचं. ए थांब, बाईकला हार लावून दे पहिले मला. स्वस्तिक काढ पहिले, मग मी हार लावतो. बाईक ने मेरा बहुत साथ दिया भाई. कर.
गुलाबी सारी आणि लाली लाल लाल दिसतो मी भारी माझा फोटो काढ.
ॲक्च्युली ना माझा अजून छान फोटो आले असते, तर तुम्ही सगळ्यांनी नोटीस केलं असेल, म्हणजे आपली जी लेडीज गँग आहे त्यांनी माझे आयब्रोज बघा किती वाढले. मी किती दिवसापासून बघते आयब्रोज करायचे आहेत, पण मिळतच नाही.
हे सगळ्यांना सांगा, एक मिनिट, मी कसं दिसतो ते पण सांगा प्लीज. मी विचारलंच नाही.
याला स्वतःलाच बोलायचं की मी छान दिसतो म्हणून तुम्हाला विचारतो. तर आता थोडीशी उष्टावळ इथे करतो आणि मग घरी जातो.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहूनच गेली, ती आहे कृतिकाने काढली रांगोळी. आता केवढा तोंडावर ना आला ना, हे बघ, दिस is the rangoli. अंधार येत असेल. दिल दिलवाले काढले, काय काढले यांनी डेकोरेशन? हे काय दिल एस आणि काय डिझाईन सांगा मला तुम्ही. हा
कृतिका मेंढर
बेंडर एस कसा आला? ये दी
सदच्या याच्यात.
चला उघडा, आता उघडलेलं का ते? चलो भाई चलो.
आणि जेवायलाही आमच्याकडे स्पेशल बेत आहे आमरस पुरी, बटाट्याची भाजी, काजू आणि मटारची भाजी, भात, वरण, अळूवडी, पापड, आम्रखंड आणि पुरी. आणि आम्ही सगळेच जण जेवायला बसलोय इकडे.
तर थोड्या वेळापूर्वी तुम्ही कल्याणचा थोडासा शॉर्ट बघितला, आम्ही जेवत होतो. ॲक्च्युली मी दुपारी कल्याणला गेलो होतो. माझा आवाज आता बसला आहे, कारण सांगतो मी तुला, मला करायचा होता कृतिकाचा बड्डेचा केक कटिंग, पण तो काय राहूनच गेला. ॲक्च्युली अचानक माझी तब्येत खराब झाली. मी गेलो होतो कल्याणला, घेऊन जायची ती कार, पण ट्रॅफिक लागतो ना, आणि जिथे 20 मिनटं लागतात तिथे 2 तास लागून जातात पोचायला. तर मी विचार केला जर बाईकने जातो, आणि आम्ही भर उन्हात गेलो.
2 वाजता.
2 वाजता, 1:30 2च्या अराउंड गेलो. घरी गेलो, जेवलो, मी भरपूर जेवलो. ते म्हणजे सगळंच मिक्स झालं माझं. काजूची भाजी, त्याच्यानंतर ती बटाट्याची, नंतर आम्रखंड, श्रीखंड, पुऱ्या. झोपून गेलो मी दुपारी, कल्याणला झोपलो होतो. आणि मग जेव्हा मी उठलो ना, तेव्हा मला ना छातीत एकदम भरल्यासारखं आलं, म्हणजे एकदम पित्त हे होतं ना, तसं झालं काहीतरी. अजून माझा आवाज येत नाही आहे माझा पूर्ण क्लिअर. आता तरी थोडा बरा झाला आहे, मगाशी तर बिलकुल पण निघत होता.
संध्याकाळी उठलो, चहा मी नाही पियालो कारण की मला ॲक्च्युली आज यायचं होतं अंबरनाथला लवकर मला. तर मी जसं आलो घरी आणि मी इनो पियालो जसं मी वॉशरूममध्ये गेलो, मी एवढे <laughs> I don't काय सांगायचं, I don't know बोलणार होतो, पण मी एवढी उलटी गेली ना, म्हणजे एकदम मला असं वाटलं की काय भाई आता काय, चांगल्या दिवशी असंच काहीतरी होतं ना तर माझं डोकं खराब होऊन जातं यार. आणि आज आपला सण होता ना, ठीक आहे. मग आता केक तर कट नाही केला आम्ही कृतिकाचा बड्डेचा. सेलिब्रेट करायचं होतं ते राहून गेलं. मी तिला प्लॅन म्हणजे सरप्राईज प्लॅन केला होता. ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं डिनरला, पण ते राहून गेलं. मग आता मी काय करणार आहे, हा व्लॉग मी इथे एंड नाही करत आहे. मी हा व्लॉग आता डायरेक्ट बोईसरला कंटिन्यू करेन, कारण की सॅटर्डे संडे मला सुट्टी आहे, तर फ्रायडेला मी डायरेक्ट बोईसरला जाईन. आणि मला माहिती आहे कल्याणला केक नाही कट केला, कल्याणला पण कट सगळंच राहून गेलं माझं सगळंच. तर आता केक कटिंग मी बोईसरलाच करेन.
कल्याणला केक कट करणार होतो पण ॲक्च्युली आम्ही अवेलेबल नव्हतो ना, त्याच्यामुळेच आम्ही कॅन्सल केलं.
हां, त्याच्यामुळे कॅन्सल झाला. ठीक आहे, आता जसं पण आहे. आता आम्ही जेव्हा मी फ्रायडे किंवा सॅटर्डेला केक कटिंग करेन आणि मग बोईसरला मम्मी पप्पांना पण ट्रीट देईन, त्यांना पण ट्रीट. त्यांना व्हेज खायला खूप आवडतं, एक रेस्टॉरंट आहे तिकडे जाऊ आम्ही. आणि वीकेंड आहे तर मी विचार केला संडेला जाऊन मग मी मच्छी खाईन तिकडे. <laughs> माझं ठरलेलं असतं सुरमई घेईन.
तू हा व्लॉग तू फ्रायडे पर्यंत असाच ठेवणार आहेस?
हा, मी असंच ठेवणार आहे, कारण की तू हां तू आता ती माझं जेवणाचं काम करते, म्हणजे तिचं उद्या टिफिनचं माझं काम आहे ना, तर सगळं नाश्त्याचा डब्बा, नंतर ते जेवणाचा डब्बा, तो स्नॅक्सचा थोडाफार काय ते देईल.
म्हणजे फ्रायडेला डायरेक्ट व्लॉग येणार आपला.
तर माझ्या बॅगेत डब्बेच असतात सगळे. <laughs> ते सगळं ठीक आहे.
सॅलेड, मग काय मग काय.
चला मग मी आता व्लॉग नंतर परत कंटिन्यू करेन. आता मी माझं कपडे जे ऑफिसचे आहेत ते आयर्न करतो, झोपतो. उद्या सकाळी बघू, जर मला जमलं तर मी उद्या व्लॉग करीन कंटिन्यू, नाहीतर कारण की वीक डेजमध्ये तर मला नाहीच जमत करायला, कारण की ते थकून जातो. पण प्रयत्न करीन. ठीक आहे. बाय the way परत एकदा तुम्हाला सगळ्यांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज 9 तारीख आहे म्हणून 9 तारखेलाच करतोय व्लॉग, नंतर कंटिन्यू परत करेन, मग तेव्हा गुढीपाडवा झालेला असेल तरी ह्याच्या म्हणजे आजपासून पुढचे जेवढे पण 365 डेज येणार असेल त्या सगळ्या डेजमध्ये तुम्हाला सगळं हॅपीनेस, तुमचं जेवढे पण विश असतील ते सगळे कंप्लीट होऊन दे. हीच समर्थ कृपा, म्हणजे समर्थांकडे हीच माझी विश आहे, ते नक्कीच कंप्लीट करतील. ठीक आहे, चला बाय. आणि आमची ट्रेन मिस झाली तर आम्ही पावभाजी खातोय.
The first street of out station.
Out station विरारलाच येतो अजून.
हा, म्हणूनच बोलली ना आउट स्टेशन. तर गरम गरम पावभाजी आली आहे, मस्त लागते.
याची पावभाजी मस्त लागते ॲक्च्युली.
ते मी फक्त बटर थोडं मिक्स केलं. लिंबू पाहिजे? हा, नको, याला लिंबू नाही लागत.
जाऊन टेस्ट कर दाखव.
कसं लिंबू टाकते, कांदा टाकते,
हा हा हा. आणि असा पाव घेते.
पावाला दुनियावरचा बटर लावलं.
त्यालाच तर बोलतात पावभाजीचा पाव.
चांगली आहे टेस्ट, सांग ना.
हे पावभाजी छान असते ह्याची.
1 2 3 स्टार्ट. चांगले. चला मी पण खातो आता आणि मग कंटिन्यू करतो.
मस्त.
आणि स्टेशनला उभा आहे मी प्लॅटफॉर्मवरती आणि मला जीवदानीचं मंदिर दिसलं इकडनं. एवढंच झूम होणार, पुढे झूम नाही होणार. आणि मला
आणि आम्ही वलसाड ट्रेनमध्ये बसलोय. तुम्हाला आवाज येतोय की नाही माहिती नाही. आणि इकडे आहे वैतरणाची खाडी, जस्ट गेली आता.
मला होता हसायला येतं, अजून काय येत नाही.
हे बघ तिकडे बघ, तिकडे जंगलात बघ काय आहे.
आग लागली आता. मी गाणं ऐकतोय, कहो ना प्यार है. जरा बोल, तुझा आवाज, तुझ्या इयरफोन आवाज येतो बघ. जोरात बोल ना. बेकरार है कहो ना प्यार है.
माझ्या कानात आहे मग मला असं वाटतं की मी मोठ्याने बोलते. शरदला सिंगिंग आवडतं. एक गाणं बोलायला सांगेल जरा शरदला माझ्यासाठी.
चल छैया छैया बोलू का? चल छैया छैया छैया.
अवनी मी सोबत असताना तो हेच गाणं बोलतो आणि त्या दोघी जणी नाचतात.
आम्ही संध्याकाळी 4 वाजता निघालो होतो अंबरनाथवरून आणि आता किती वाजले?
हा, आता 8 वाजले, 4 तास लागले.
आता जे 8 वाजले अजून आम्ही पागललाच आहे. पागलवरनं निघून तेव्हा बोईसरला पोचू. <laughs> हा, बोडसरला
बोडसरला, बोडसरला, बोडसरला.
बोडसरला टाइम लागला. आम्ही मच्छी घेतली विरारला, ती तुम्हाला मी बोडसरला पोचलो सांग, सरप्राईज होती, शेमडी सांगितलं.
हा, कोळंबी सोलूनच घेतली.
हट चल ठीक आहे, दाखवतो मी.
सोलून घेतली कारण आम्ही पोहोचेपर्यंत लेट होणार ना, मावऱ्यावाल्या सगळ्या घरी जातील तोपर्यंत.
भावरा बाबा लय भारी, लय भारी.
इकडचा इकडचा वर्ड आहे तो मावरा.
मावरा वावरा बोलायला लागली. तुमचा ना आमच्या कल्याणला पण मावराच बोलतात, समजलं का?
तुमचा आमचा नको करू आता, मी तुझी बायको आहे ना.
I am born and brought up in Agri culture. <laughs> तर तुला नाही माहिती का? हिला काय नाही माहिती, हिला खरंच नाही माहिती.
चला bye bye, see you.
<laughs> No no, बरं आहेत ना?
No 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 no.
कसं वाटते ही ट्रेन थोडीशी वेगळी आहे, फ्लाइंग राणी थोडी वेगळी आहे.
गाववाली आहे.
ही थोडी सगळ्या स्टेशनला, म्हणजे विरारवरून सगळ्या स्टेशनला थांबत आली.
एक्सप्रेस नाही आहे ही, पॅसेंजर आहे. सगळीकडेच थांबते.
कसे बिचारे प्रवास करतात. आपलं
जे रोजच्या रोज जातात ना, हॅट्स ऑफ आहे त्यांना सिरियसली.
जे ऑफिसच्या जवळ राहतात त्यांचं तर नशीब,
फल नाही.
म्हणजे आमच्यासारखे गावातलं येतात त्यांचं काय.
हा.
चला आता मी बोडसरला पोस्टर करतो, कंटिन्यू ब्लॉग बोडसरला पोस्टर.
बोडसर.
चला टिंग टॉंग.
बघू. अय्या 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 अय्या,
बापरे,
आले, आलो आलो, या या, एंट्री एंट्री.
या या
किती वाजले?
बाई, हे बघ यांचं सरप्राईज बघ.
अरे टेलर.
टेलर मॅडम झाले, सासू टेलर, आई टेलर, भारी आहे माझं काम.
आणि फायनली आम्ही बोईसरला पोचलो आहे. मी घरातली एंट्री टाकली. आता मी आंघोळ करतो कारण मी थकलो आहे. आणि तो गुढीपाडवाचा व्लॉग मी इथेच संपवतो, कारण की जास्त खेचून उपयोग नाही. तर मी नेक्स्ट व्लॉग जो बड्डे सेलिब्रेशनचा असेल, पार्टीचा, जो पण छोटा मोठा सेलिब्रेशन आम्ही करणार, तो मी तुम्हाला दाखवेन. कोळंबी दाखवायची होती ना मच्छी, हा एक मिनिट ती दाखव. आणि ही आम्ही घेतलेली विरारमधनं कोळंबी. ही कुठे खाडीची आहे का प्रकल्पाची?
हो.
एवढी 100 रुपयाची?
नाही नाही, खाडी. हो, ॲक्च्युली कमीच दिली वाटतं त्यांनी साफ करून.
नाही नाही, ती ॲक्च्युली साफ म्हणजे कमी होते.
कमीच होते. जी ह्याची होती ना समुद्राची लाल, ती जास्त होती.
हे अंबराचा डब्बा कुठं आला?
<laughs> डब्बा तो मी मच्छीसाठी स्पेशल घेऊन आलेली.
मुगच हे नॉनव्हेज मस्त बनवतात, त्याच्याकडे आम्ही बिर्याणी आणली होती.
बिर्याणी
चला व्लॉगला इकडे समाप्ती करतो. हे काय, हे काय चॉकलेट दुबईची ताईने आणलेली.
आणि दुबईची चॉकलेट खाते, तर दुबई गर्लनी आणली होती. <laughs> झालं, अर्धी खाणार आहे मी.
चला बाय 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 करा आणि ब्लॉग एंड करा.
ओके, हा व्लॉग इथेच एंड करणार आहे.
अरे हावरे,
एक मिनिट, सॉरी, आम्ही खायला सुरुवात केली आणि कॅमेरा चालू केला. तर हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. उद्याचा व्लॉग हा माझा बड्डे स्पेशल व्लॉग असेल. आणि हो, तुम्ही सगळे म्हणाल की शरदने माझा बड्डे सेलिब्रेट नाही केला किंवा कल्याणने नाही केला, तर आम्ही द कल्याणकर म्हणजे अर्धी कल्याणकर, कल्याणला माझा बड्डे सेलिब्रेट होणार आहे नेक्स्ट वीकमध्ये 17 तारखेला निशांच्या बड्डेसोबत.
17 तारखेला मिशन बरोबर.
तर तो सुद्धा ब्लॉग येईलच. पण आता आजचा स्पेशल मम्मी पप्पांसाठी शरदने माझा बड्डे आम्ही दोघांनी सेलिब्रेट केला नव्हता. त्याचं असं होतं की मम्मी पप्पांच्या सोबतच करूया, म्हणून आम्ही बोईसरला येण्याचा प्लॅन केला. आता उद्या भेटूया बड्डे ब्लॉगमध्ये. बाय.
दाखव दाखव, माझं पोट सुटलंय यार, मी आता बघितलं. इकडे इकडे या, तुमच्या इकडच्या मिररमध्ये पण दिसतं का? पेट आ गया मेरे को, वापस जिम जाना पड़ेगा. चला बाय.
चलो.